नमस्कार. नाही म्हटलं नमस्कार.
राम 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 राम.
नाही नमस्कार म्हटलं.
झालं की तीनदा कितीदा करतात तुमच्यात?
आमच्या तीनदाच करत्यात.
झालं, मला तिकडे जायचं.
मला तिकडे जायचंय. नमस्कार म्हटलं.
अ पाहुणं, मी चाललोय माझ्या सरळ मार्गाने, जाऊ द्या ना मला. तुम्ही जा ना तुमच्या वाकड्या वाटत काय दाबे
ओय ओ इकडे, ओ ओ इकडे. हा तुम्हीच काय भिताडाला बोलवतो काय?
काय
तुम्ही पुण्यातल्या सदाशिवपेठमध्ये राहता का हो?
आईला तुम्ही कसं काय वळखलं?
नाही, तुम्ही सवता सरळ मार्गाने जाताय आणि मला वाकड्या मार्गाने जायला लावलं, तवाच ओळखलं सदाशिवपेठली म्हणून. एक तर मला सापडेना.
काय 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 शोधताय काय?
गप बसाव, गप बसाव.
काय शोधताय काय शोधताय काय?
बाई शोधतोय.
बाई?
बाबातला बा आणि आईतली ई बाई.
अरे पर बाई म्हणजे
असं काय करता लेंग्याची नाडी तुटल्या गत? हा बाई काय कधी बघितली नव्हती का?
नाही नाही, आम्ही बाई पाहिली होती ना, पण आम्ही असं ऐकलं होतं का काही बाई कोणी नजरेच्या धाकात ठेवतं, कोणी मुठीत ठेवतं, कोणी कोणी मिठीत ठेवतं, कोणी कोणी नुसतीच. असे आम्ही ऐकलं होतं. पर भर रस्त्यात खिशात हात घालून बाई शोधणारा पुरुष पहिल्यांदा बघितला म्हणून विचारलं.
काय म्हणला तू?
भर रस्त्यात खिशात हात घालून बाई शोधणारा पुरुष पहिल्यांदा बघितला म्हणून विचारलं.
पुरुष?
हा हा.
मला पुरुष म्हणला? अरे मी काय पुरुष आहे का?
अगं बाबू, मग कोण आहे?
ए बाप्ये,
असं सांगा ना, उगा पब्लिकला नसते शंका यायच्या नाही का?
तुमच्या टाळ्या वाजवल्यामुळे तुमच्याबद्दल विचार.
घ्या बसा इथं, मी पण शोधतोय गावाना झाले.
तुम्ही बाई शोधताय का?
आई शपथ, मी बाई शोधत नाही.
मग माई, मग ताई, मग घाई,
नाही नाही, घाई घाई शाई शोधतोय.
शाई.
हा, शाईतला शा आणि शाईतली जी शाई.
अरे पण शाई म्हणजे
असं काय करता येईल म्हटलेलं तुमची शाई काय कधी बघितली नव्हती काय?
बघितली होती की ती प्यानात असती, बोरूत असती, दवतीत असती, आमच्या घरच्या दुधावर बी असती.
मग हा हा साय
आम्ही तिला शाई म्हणतो. काय घे नाही
नाही, काय घेणं नाही. आणि नुसती शाई नाही तर शाई बरोबर शाहीर बी शोधतोय.
काय सांगताय?
हा हा, लक्ष घालायचंय.
कशाला
आहे का कोण?
हाय पण लॉन्च घालायला नाही.
कोण आहे?
आ
कोण आहे?
काय म्हणला?
<laughs> मराठी कळत नाही वाटत. Who's that Shahir here?
I must that side there.
तुम्ही आणि शाहीर
मग काय मंडईतला आम्हाला वाटलं काय तुमच्यावानी?
तो बरा असतो तुमच्यापेक्षा. हा हा, काय तुम्ही शाहीर म्हणल्यावर करता काय करता काय का फेटा घातला, जॅकेट घातलं, अवतार केला म्हणजे झाला शाहीर.
आता तेच सांगतो मी. शाहीर म्हणलं काय करतो? अरे अरे ते अरे गपना कसा विचारताय?
अरे त्याची
नाश्ता पिठलं डायरेक्ट घशात कोंब लागत. जेव्हा नीट तोंड दिलं नीट विचारतात नाही का? काय करता काय करता चाललंय?
काय करता आपण?
मी रस्ते झाडतो, दोन्ही भांडी करतो, राजा भोसलेंच्या घरात दोन्या दोन्याला मी सध्या कमड्यात लात बी घालतो.
अरे वा, आ आ वा वा वा, ही बी करता होय?
घालू का तुमच्या?
नाही न ग,
मग शाहीर माणूस म्हणल्यावर काय करणार?
काय करणार?
अरे आपण चालीबिली लावतो, झालं तर आपला सावताचा फड बी आहे.
वा, आ, आता माझ्या ध्यानात आलं, तुम्ही बायका शोधत होते.
आला पांड्याचा मुद्दा लक्षात आला? काय कन्फ्युजन नाही, टेन्शन नाही.
हा लगेच. हा नाही घेतलं, केला, काढली, मी अडाणी आहे.
एक पाऊल पुढे घ्या, हात वर करा, छाती बाहेर काढा आणि म्हणा मी अडाणी आहे.
हे, अरे काय म्हणायला लावताय?
तुम्हाला कळलं की नाही? पांड्याचा मुद्दा लक्षात आला, कन्फ्युजन नाही, टेन्शन नाही.
हा कळलं का ना? कन्फ्युजन नाही का, टेन्शन नाही.
एक पाऊल पुढे घ्या, हात वर करा, छाती बाहेर काढा आणि म्हणा मी अडाणी आहे.
घेतलं, केला, काढली, मी अडाणी आहे. हे अरे काय म्हणायला लावताय?
तुम्हाला कळलंय ना? मग एक पाऊल पुढे घ्या, हात वर करा, छाती बाहेर काढा आणि म्हणा.
कळलंय ना? मग हे घेतलंय ते केला, काढली, मी अडाणी आहे.
आता मी न सांगताच म्हटला तो.
आता मी खरंच अडाणी झालो.
आमची माणसं त्यांची झाली माती.
गाडा गाडा इथं गाडा
नको नको, पुतळा बितळा उभा केला, कबूतर व शीट टाकतात.
कॅन्सल नको.
हा असो, तुम्हाला कळले तर.
हा
हा आता मला एक सांगा, तुम्ही कोण, तुम्ही कोण, तुम्ही को हो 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 न
हो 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 फाटल टारा टारा.
आधी टिपा मारल्यात भरा भरा.
शाहीर आहे का शिंपी आहे?
शीघ्र कवी आहे, टारा टारा फरा फरा झरा झरा.
जरा जरा थांबा जरा. मी मी लेखक आहे.
काय काय
लेखक. हे मराठी कळत नाही माणसाला. W R I G S T E R.
लेखकचं spelling हे आहे का? कुठल्या क्लासला होता रे? कुठल्या क्लासला होता म्हणला? कसं कुत्रेवाणी करतय.
चाटे त्यांना कळलं, तुम्हाला कळा ना.
हा ते पण त्या क्लासचे.
हा
लेखकच्या स्पेलिंग मध्ये ले यायला पाहिजे.
कसा
एल के एच ए के लेखक
तुमचा क्लास कोणता?
डाके.
नवा शब्दांचे असे येडेवाकडे डाके घालताय.
मग
तर तर मी लेखक आहे.
लेखक मग काय करता काय तुम्ही?
मी मी बघा एक मी इतिहासाविषयी चार लोककलांचा लावणी कविता.
करता काय लवकर सांगा, पटापटा सांगा. इथं वेळ नाही, लोकांना वेळ नाही, ऑलरेडी दोन तास उशीर झाला. काय काय
अरे कसा तोंड करून विचारताय? बुरशी लागलेला चहा डायरेक्ट नाकत्यात कोंबल्यागत. अरे देवाने तोंड दिलंय, जरा नीट विचारा की.
काय करता?
मी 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 लेखक, मी काय करतो?
हा
मी रोज सकाळच्याला उठतो.
मग आम्ही समजे काय रातच्याला उठतो काय?
तो तुमचा प्रश्न आहे, तो तुमचा प्रश्न आहे.
हा
क्वेश्चन क्वेश्चन.
मग त्याच्यानंतर काय करता?
त्याच्यानंतर दात घासतो सावताचे.
मग आम्ही काय शेजारच्या म्हातारीची बच्चळी कशाला जातो काय?
तो तुमचा प्रश्न आहे, तो तुमचा प्रश्न आहे.
हा.
Question question.